माने मी दोन बापाचा आहे. कुणाला राग येत असेल तर येऊ द्या, हरकत नाही, पण मी दोन बापाचा आहे. अरे माझ्या मायबापांनी फक्त मला पैदा केलं, माझ्या मायबापांनी फक्त मला पैदा केलं, जन्माला घातलं, पण सन्मानानं कसं जगावं हे शिकवणारा माझा दुसरा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, वेदों और पुराणों पर यहाँ का हर एक बमन चलता है, गुरु ग्रंथ साहिब पर सिख जहां चलता है, तो अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, लेकिन मेरे भीम जी के संविधान पर हमारा भारत तो किसी का हिंदुस्तान चलता है. ये सबसे बड़ी उपलब्धि है. आम्ही भीमा तुझ्यामुळे आणि वादळ ही रोखतो आम्ही, भीमा तुझ्यामुळे. आभाळ मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, वादळही रोखतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. बंदूक तोफा शस्त्र साठा याची आम्हाला गरजच नाही, कारण शब्दानीच रान पेटवतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. प्रथमता बुद्धास वंदितो मी, प्रथम माझे वंदन त्या तथागताला, जयाने शांतीचा आणि करुणेचा जगाला मार्ग दाविला. तुझे वंदन माझे, तुझे वंदन माझे त्या संत कबीराला, जयाने अधर्मावर कडाडून हल्ला चढविला. तृतीय वंदन माझे त्या महात्मा फुलेला जयाने दलितो उद्धाराचा इथे पाया रचिला. आणि म्हणून त्या बुद्धास वंदितो मी, धम्मास वंदितो मी आणि संघाला वंदुनिया बा भीमास वंदितो. बुद्धाला, धम्माला, संघाला वंदन करून त्या महामानवाला, बाबासाहेबाला अभिवादन करतो. कारण बाबासाहेब नसते, बाबासाहेब नसते आम्हाला बुद्ध कुणी दिला असता? बाबासाहेब नसते आम्हाला धम्म कुणी दिला असता? अरे बाबासाहेब नसते तर समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या पवित्र तत्वावर असणारी ही भारताची राज्यघटना तमाम देशाच्या हितासाठी, अखंडतेसाठी आणि तमाम मानवाच्या कल्याणासाठी कुणी लिहिली असती? आणि म्हणून त्या महामानवाला अभिवादन. यीशु के बाइबल पर ख्रिश्चन चलता है, वेदों और पुराणों पर यहाँ का हर एक बमन चलता है, गुरु ग्रंथ साहिब पर सिख जहान चलता है, तो अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, लेकिन मेरे भीम जी के संविधान पर हमारा भारत तो किसी का हिंदुस्तान चलता है. ये सबसे बड़ी उपलब्धि है. त्या महामानवाला अभिवादन आहे, कारण दिनाच्या दुःखासाठी तू खरे चिंतन केले. तू फक्त तू. राम जन्मले रावणाला मारण्यासाठी, श्रीकृष्ण जन्मला त्या कंसाला मारण्यासाठी, पाच पांडव जन्मले त्या दुर्योधनाला मारण्यासाठी, नथुजी जन्मले गांधीला मारण्यासाठी, पण एकच असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले तुम्हाला, आम्हाला आणि त्या गांधीलाही वाचवण्यासाठी, देशाला घडवण्यासाठी, कालच्या कंगालांना सोन्यानं मढवण्यासाठी हा महामानव जन्माला आला. जिथे आमचा पुनर्जन्म झाला, जिथे आमचा पुनर्जन्म झाला ती नागपूरच्या दीक्षाभूमीला अभिवादन आहे. जिथे बाबाचा जन्म झाला त्या महूच्या पवित्र मातीला माझं वंदन आहे.
जिथे चिर शांती घेतली मुंबईला चैत्यभूमीवर, चैत्यभूमीवर चिर शांती घेणाऱ्या त्या चैत्यभूमीलाही माझं वंदन आहे. आणि या महामानवाला ज्या मात्या पित्याने जन्म दिला ती माता भीमाई आणि बाबा रामजी यांच्या चरणी कोटी कोटी नमन आहे, नमन आहे. हो, गांव में गांव तो बहुत देखे, लेकिन महू के जैसा गांव नहीं. छाव में छाव तो बहुत देखे, लेकिन पीपल के जैसी छाव नहीं. पाँव में पाँव, पाँव में पाँव तो बहुत देखे, लेकिन गौतम के जैसे पूजने के लायक पाँव नहीं. अरे राव में राव तो बहुत देखे, मगर मेरे भीमराव के जैसा राव नहीं. आणि म्हणून अभिवादन आहे की सन्मानाचे कुठं होतो कुठं आलो. गाव कुसाबाई राहणारा महारोडा. बुद्ध म्हणतात, बाबासाहेब म्हणतात, अति परिश्रमाने महारवाड्याचे बुद्धवाडे गेले. जबाबदारी आहे तुमच्यावर. बौद्ध धम्माचं काटेकोरपणे पालन झालं पाहिजे, नव्हे आपण केलंच पाहिजे, काळाची गरज आहे. की सन्मानाचे हे जिने शिकविले, केले माणूस आम्हाला. हे सन्मानाचे जिने शिकविले, केले माणूस आम्हाला. केले माणूस तुम्हाला आम्हाला. आणि म्हणून बुद्ध गौतमाला वंदन, अरे बुद्ध गौतमाला वंदन, बाबा भीमाला.
वा भाई वा. सन्मानाचे चले गए वो जमाने गाई बकरी चराने के. आज हमारे हाथ किसी के सामने झोलियां फैलाते नहीं गए. हाजी बाबा साहब ने धम्म क्रांति से, बाबा साहब के धम्म क्रांति से हंसने लगा मनमोर, सारे जग में गूंज उठा है बस यही एक शोर कि भाई चलो बुद्ध की ओर, भाई चलो बुद्ध की ओर. लटका दीक्षित हुआ, भटका दीक्षित हुआ, तंग दीक्षित हुआ, मातंग दीक्षित हुआ, सभी दीक्षित हुए. लेकिन मैं कल की बात करने जा रहा हूं कि कल चांद भी लेगा दीक्षा, कल सूरज लेगा दीक्षा, और ये धरती भी कहने लगेगी कि यहीं पे है मेरी सुरक्षा, और चांदनी भी देने लगेगी इसी बात पर जोर कि भाई चलो बुद्ध की ओर, भाई चलो बुद्ध की ओर. आणि म्हणून बुद्ध गौतमाला वंदन बाबा.
बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला, बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला, बुद्ध गौतमाला वंदन बाबा भीमाला.
6 डिसेंबर 1956ला कोट्यान कोट उपदलित समाजाचा दाता विधाता हो भीम सूर्याचा अस्त झाला, पण भारताला प्रकाश देऊन गेला. अंधकारमय असणाऱ्या जीवनामध्ये बाबासाहेबांनी रोशनी पैदा केली. आणि म्हणून बा भीमा तूच आमचा दाता, तूच आमचा दाता, तूच विधाता, तूच माझी माऊली, तूच माझी माऊली, तूच माझा पिता.
तूच माझी माऊली, तूच माझा दाता, तूच माझी माऊली, तूच माझा दाता.
तूच माझी माऊली, तूच माझा पिता. दुसरा कोण होता रे? हो, पोटाशी धरून कुरवळ. या देशात जनावराची पूजा केल्या गेली करताहेत. माणसासारख्या माणसाला जनावरापेक्षाही नीच छेडणाऱ्या त्या रूढीला पुट्टाखाली बुडवून बाबासाहेबांनी मनुचं सडन लावलं त्या महाडच्या संग्रामी. म्हणून तुमचं आमचं मरण टळलं आणि जीवन कळलं. मी दोन बापाच आहे, मला दोन बाप आहेत, अभिमान आहे, मी दोन बापाचा आहे. कुणाला राग येत असेल तर येऊ द्या, हरकत नाही, पण मी दोन बापाचा आहे. अरे माझ्या मायबापांनी फक्त मला पैदा केलं, माझ्या मायबापांनी फक्त मला पैदा केलं, जन्माला घातलं, पण सन्मानानं कसं जगावं हे शिकवणारा माझा दुसरा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून मला दोन बाप आहे. तुम्हाला आता ना, हा, तूच आमचा दाता, तूच विधाता, तूच माझी माऊली, तूच माझा पिता.
तूच माझी माऊली, तूच माझा पिता, तूच माझी माऊली, तूच माझा पिता.
तूच माझी माऊली, तूच माझा पिता, दुसरा कोण होता? हो, कष्ट करून आम्हा पाळिले, कष्ट करून आम्हा पाळिले, तोड नाही श्रमाला. सुन रे, ये शेर सुन रे जरा.
वीराने जमी पर बाप भीम जी ने ये गुलाबों का बाग खिला दिया. वीराने जमी पर, वीरान याने वाळवंटामध्ये जिथे काहीच पिकत नाही अशा ठिकाणी, वीराने जमी पर बाप भीम जी ने ये गुलाबों का बाग खिला दिया. सदियों से बिछड़े हुए भाई और बहनों को इस बुद्ध के द्वार मिला दिया. अरे इज्जत की रोटी तो क्या, जिनको दो घुट पानी तक नहीं मिलता था, उन सब अछूत दलितों को प्यारे भीमराज ने शेरनी का दूध पिला दिया. चला, बाबासाहेबाच्या क्रांतीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा राजो. बाबासाहेबाच्या क्रांतीसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि आपली बॅटरी डाऊनच होऊ नये कधीच, याच्यासाठी एकदा बाबासाहेबाचा जय जयकार करा रे. बाबासाहेब असं चार्जर आहे, चार्जर. जिंदगीभर तुमची बॅटरी डाऊन नाही होत जय जयकार केल्यावर. चला, एकदा जोरदार नारा द्या, इमानदारीने द्या. जे विजय असो म्हणणार नाही त्याला उद्या पॅरालाइज झाल्याशिवाय राहणार नाही. जोरदार म्हणा. हा, बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. इमानदारीने म्हणा, जोरदार म्हणा. हे चार्जर है, साला बैटरी डाउन नहीं होने देता जिंदगी भर. BR Ambedkar का नाम लिया तो मुर्दा में जान आ जाती है, साला नाचने लगता है. ओ जी, बोलो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विजय होता, विजय आहे, विजय राहील. क्योंकि डराने दुनिया को अमेरिका का साज बाकी है और दिखावे के लिए ब्रिटन का ताज बाकी है. फना कर दूंगा दुनिया को, चीन का अंदाज भी बाकी है, लेकिन जब तक है चांद और सूरज तब तक मेरे भीमराज का राज बाकी है, चलते रहेगा. और जी, सरकार कोणतंही येऊ द्या रे, पक्ष कोणताही येऊ द्या, कोणताही येऊ द्या, नमन संविधानालाच करावं लागेल. और जी, उसके सिवा नहीं चलेगा ये राज, नहीं चलेगा. मेरे भीम जी का संविधान कहता है, और शान से जियो, शान से रहो, इज्जत से खाओ, इज्जत की रोटी खाओ. वीराने जमी पर बाप भीम जी ने ये गुलाबों का बाग खिला दिया. सदियों से बिछड़े हुए भाई और बहनों को इस बुद्ध के द्वार मिला दिया. इज्जत की रोटी तो क्या रे, जिनको दो घुट पानी तक नहीं मिलता था, उन सब अछूत दलितों को प्यारे भीमराज ने शेरनी का दूध पिला दिया. ज्या समाजाला पाणी मिळत नव्हतं रे वनसमृद्धीमुळे पाणी, अशा समाजाला वाघिणीचं दूध पाजलं राजा.
साधी गोष्ट आहे का? वाघिणीचं दूध पाजणारा बी आर आंबेडकर आम्हाला बाप भेटला. अरे टाटा बिर्लापेक्षा आम्ही भाग्यवान आहोत आणि टाटा बिर्लापेक्षा आम्ही श्रीमंत आहोत, कारण सिम्बॉल ऑफ नॉलेज जगातला पहिला विद्वान असणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला बाप म्हणून भेटला. भाग्यशाली आहोत आम्ही. आला हमारे सामने सब काय रे गए रे, नाही तर काय हाल होती आमची. 56 पूर्वीची महारीन, महात्मा फुलेच्या काळातली महारीन, पाणी मिळत नव्हतं, उन्हाळा दिवस, काखेला बाळ, डोक्यावर मोळी, पायाला चप्पल नाही, तहान लागली, कोणी पाणी वाढायला तयार नाही. वीर आहे, पौर्य आहे, जातीमुळे पाणी काढायची सुद्धा मुभा नाही. आणि वामन दादा लिहितात, लई नाही मागत भरगा. मै माय म्हणायची 56 पूर्वीची महारीन, महारीन आताची बौद्ध उपासिका, तेव्हाचा काळ माय. मै महारीन काय म्हणायची त्या काळातली महाराची आई, माझी महाराची माय, व्यथा होत्या आमच्या. वैभव मिळालं बाबासाहेबांमुळे. बिसलरीचं पाणी पियालो आज, तळ्याचं पाणी नळानं डायरेक्ट आमच्या रांजणात येऊन पडायलं, वरची टाकी भरायली, शावरनं आंघोळ करायलो, नवऱ्याचा साबण वेगळा, बायकोचा साबण वेगळा, नवऱ्याचा शॅम्पू वेगळा, बायकोचा शॅम्पू वेगळा. बाबा बाळाची जॉन्सन बाबी नावाची साबण वेगळी. <laughs> पण पूर्वीची माई माय म्हणायची, लई नाही मागत भरग आणि माझं येऊलस गाड ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग. ओ लई नाही, अगं लई नाही, लई नाही मागत भरग, माझं येऊलस गाड ग, लई नाही मागत भरग, माझं येऊलस गाड ग. ए माय पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग.
पाणी वाढ ग माय. हे काळ कशाचा काळ, जातीच विणलं जाळ.
हा काळ कशाचा काळ, जातीचं भिजलंय जाळ. हा काळ कशाचा काळ, जातीचं भिजलंय जाळ.
हो, अगं हा काळ कशाचा काळ. हो, सिटी कम करो बाई. हे काळ कशाचा काळ, जातीच विणलं जाळ.
हा काळ कशाचा काळ, जातीचं भिजलंय जाळ. हा काळ कशाचा काळ, जातीचं भिजलंय जाळ.
पाण्याच्या घोटासाठी ग, अग पाण्याच्या घोटासाठी तळमळतय माझं बाळ.
घोटासाठी तळमळतंय माझं बाळ, पाण्याच्या घोटासाठी तळमळतंय माझं बाळ.
भरून का भरून काढ तू एक पोहऱ्या, ओ अग भरून काढ तू एक पोहऱ्या, दुरून अग दुरून मला वाढ ग.